मला असं वाटतं की सर्वात अमूल्य काय असेल तो वेळ आहे. जर वेळ गेलं तर आयुष्य जाईल. त्यामुळं वेळ द्यायचे प्रयत्न करा आपल्या माणसाला जे आपल्यावर प्रेम करतात, आपले मित्र, आपला परिवार, विशेष करून लेकरांना. शिक्षण तर महत्त्वाचं आहेच. आपण त्यांना पैसा पुरवला तर भविष्यात फक्त म्हातारपणी ते आपल्या पैसा पुरवतील. त्यांना आज वेळ द्या, त्यांच्यापाशी बसा, त्यांच्यासोबत खेळा, भविष्यात ते बी आपल्यासोबत असतात. म्हातारपणी सर्वात जास्त गरज असते की लेकरांना आपल्यापाशी बसावं, गप्पा हाणावा, पण त्या टायमाला ते नाही होत. त्याच्यामुळं आजपासून वेळ द्या. आज सगळ्यांना काहीतरी वेगळा आनंद घ्यावा त्या विचारानं मस्त उगं लेकरानं पोपटानं मस्त उड्या हाणल्या. उगं पोपटाला असं वाटलं होतं की मी पोहू शकतो म्हणून, त्यांनीही उडी हाणून बघितली, पण त्याला आपलं आपलं जमलं नाही, ते लगेच निघून गेला बाहेर. मग मायडीला आणि बाळाला असं वरी घेऊन उड्या हाणल्या. मग मायडीला म्हणली की मम्मीला घ्या, मग मम्मीला घेऊन बी उडी हाणली. इज्जतीचा प्रश्न होता, रोज व्यायाम करतो, उचलत नाही म्हणल्यास काय, उचललीच, हाणली उडी, भारी वाटलं. चला, काय असलं तर नऊ जाऊन करतो. Bye, good night.